गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. तर मंडळी, आता मी आलो आहे गावावरनं मुंबईला आणि मुंबईला आपलं डेली रुटीन लाईफ चालू होईल. अजून चालू झालेलं नाही आहे. <laughs> आज काय आम्ही दुधाला नाही गेलो आज. रिलॅक्स, ॲक्च्युली रिलॅक्स व्हायची काही गरज नव्हती, पण यावेळेला काय एवढं नाही झालं. पण बोलत चला थोडं रिलॅक्स होऊया आणि मग उद्यापासून आपलं डेली रुटीन परत चालू होईल. आज दुकान पण नाही चालू करून, कारण दुकानात सामान भरायचं आहे अजून. बोललो चला सामान विमान भरून आपण हे करू. आणि मुळात माझी आज आंघोळ पण नाही झालेली <laughs> असो. तर चला म्हणजे या नाश्त्याला मस्त की नाश्ता करू आधी. हे बघा, मस्त इथे सुकट, बटाटा, चपाती गरम गरम मस्त. तर चला या नाश्ता करू. मंडळी, आता पहिल्यासारखंच आपलं रुटीन चालू झालं, बोललो तुम्हाला सकाळी. तर आता बघा, आता आपण जेवायला बसलो इथे. छान असं जेवण, सकाळचीच भाजी आपली, म्हणजे फरसाण घेतलं तोंडी लावायला.
डाळ भात दुपारचा आहे.
हे बघा मंडळी, आमच्याकडे आता खोबरंसुद्धा विकायला आलं आहे. मला कुणाला खोबरं पाहिजे असेल तर सांगा. हे बघा, या अशा वाट्या आहेत चांगल्या. खोबरं पण आहे छान. कसं? 160 रुपये किलो. तर सांगा मंडळी, कुणाला पाहिजे असेल तर सांगा. आणि आता आम्ही जेवायला बसतो इकडे. त्या मंडळी जेवायला इथे मस्त की समीशान दुपारी हे आणले होते. काय रावस, डोमा डोमा. चला या जेवायला मंडळी. चला आता आपला दिवस इथे संपलाय. आणि संपलाय म्हणजे आपलं काम करून झाले, जेवण झाले आणि आता झोपतो, कारण उद्या परत आपलं सकाळचं दुधाचं काम आहे, दुधाचं काम चालू होणार आहे. तर आता मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये आता असंच पुन्हा मुंबईचे व्हिडिओ असले की आपला असा दिवसभराचा हा सेम टू सेम रुटीन. तर चला, तुर्तास तरी हा व्हिडिओ इथेच थांबतो. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.